कर्नाटकात होणाऱ्या सौंदत्ती यात्रेसाठी दरवर्षी कोल्हापुरातून हजारो भाविक जात असतात. सौंदत्ती इथल्या श्री रेणुका देवीची यात्रा ही सर्वसामान्य कोल्हापूरवासियांची आहे. भक्तिभावाने 3 दिवस पार पडत असलेल्या या यात्रेनिमित्त जाणाऱ्या भाविकांसाठी आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं सलग 3 दिवस मोफत आरोग्य शिबिर आणि सकाळच्या सत्रात मोफत अल्पोपहार वाटपाचे आयोजन करण्यात आलं आहे. आमदार राजेश क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून 2019पासून श्री रेणुका देवीच्या भाविकांचे ST भाडे रद्दवाढ आणि खोळंबा आकार या माध्यमातून कोट्यावधी रुपये वाचलेत. भाविकांना आर्थिक बोजातून दिलासा देतानाच सौंदत्ती डोंगर इथं अपुऱ्या सुविधांमुळं भाविकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या वतीनं 2008पासूनच सौंदत्ती डोंगर इथं 3 दिवस भाविकांना मोफत आरोग्य शिबिर आणि मोफत अल्पोपहार उपलब्ध करून देण्यात येतोय. याचा लाभ दरवर्षी हजारो भाविकांना झाला असून या सुविधांमुळं भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.